नमस्कार, bakharlive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. अनंत चतुर्दशीच्या विसर्जन मिरवणुकीसंदर्भात एक महत्त्वाची घोषणा जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत उद्योगपती पुनीत बालन आहेत. सर, काय सांगाल, काय नेमकी घोषणा आहे?
नाही, घोषणा ही आहे की 6 सप्टेंबरला विसर्जन मिरवणुकी, 7 सप्टेंबरला ग्रहण असतो. ग्रहण 12 वाजून 33 मिनिटाला आहे नेहमी आणि की 37 मिनिटाला आहे. नेहमी ग्रहणात आपण आपली देव हे झाकून ठेवतो आणि ग्रहण झाल्यावर ते पूजापाठणी मग वेद सगळे आपण पूर्ण करतो. तर ह्या वर्षी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट आणि अखिल मंडई मंडळ आम्ही एकत्र बैठक करून आम्ही हे निर्णय घेतला आहे की यंदाच्या वर्षीपासून मानाचे पाचवे गणपती मार्गस्थ झाल्यावर तिलक पुतळ्यावरनं त्यांच्या पाठोपाठ भाऊ रंगारी आणि अखिल मंडई हे मुख्य मिरवणुकीत सहभाग होणार.
बस, याच्यामध्ये मधला जो गॅप असतो त्या गॅप नंतर खरं तर 4 वाजता दगडूशेठ सुद्धा मार्गस्थ होतो. याच्यामुळे त्यांच्या मार्गामध्ये कुठेतरी एक वेगळा अडथळा निर्माण होईल किंवा त्यांना पण विलंब होईल असं वाटत नाही तुम्हाला?
100% होणार नाही, कारण सगळे जण प्रयत्न करते, मानाचे गणपती पण प्रयत्न करते की लवकरात लवकर मिरवणूक संपेल. त्याच्या हिशोबाने सगळे लवकर मार्गस्थच होणार आहे. आणि एकदा मिरवणूक सुरू झाली त्याच्या पाठोपाठ आम्ही गेलो आणि त्याच्या मागे दगडूशेठ पण येतील आमच्यासोबत.
साधारण किती वेळाचा कालावधी असा काही क्रायटेरिया ठरवलं का, साधारण किती वेळ लागू शकतो?
हे बघा, आम्ही बेलबाग चौकात, आम्ही तिलक पुतळ्यावरनं बेलबाग चौकला येऊ, तिकडून यायला अर्धा तास लागतो. आणि बेलबाग चौकवरनं जेव्हा आम्ही पास करू अलका टॉकीजला 3.5 ते 4 तास लागतात, पण 3 ते 3.5 तासात मिरवणूक संपवण्याचा आम्ही संपवायचा प्रयत्न करणार.
ठीक. नक्कीच एकंदरीत आपण पाहतोय की या ठिकाणी अनंत चतुर्दशी म्हणजेच विसर्जन मिरवणुकीसाठी एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे तर पुण्याच्या इतिहासात पहिल्यांदाच कदाचित असं होऊ शकतं की यंदाची विसर्जन मिरवणूक ही वेळेआधी, म्हणजे ज्या आपण पाहतोय की दरवर्षी याला 24 तासाहून अधिकचा काळ लागतो, यावर्षी ही विसर्जन मिरवणूक यंदा वेळेआधी आटपू शकते असा एक या ठिकाणी एक चर्चा जी आहे आता सुरुवात झालेली आहे. आपण पाहतोय की आता यापुढे या सगळ्या निर्णयाला कशा पद्धतीने प्रतिसाद मिळणार किंवा पुढे आता विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी नेमकं कशा पद्धतीने हे अंमलात येणार हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, bakharlive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.